नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
एक गावठी पिस्टलसह एक जिवंत काडतूस जप्त, फुरसुंगी पोलिसांची कामगिरी. विनापरवाना गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या सराईत आरोपीला जेरबंद करण्यात फुरसुंगी पोलिसांना यश आले असून त्याच्याकडून एक गावठी पिस्तूल व एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. ओंकार तानाजी अडसूळ, वय 26 वर्षे, राहणार भैरवनाथ मंदिरा शेजारी, उरुळी देवाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रेकॉर्डवरील गुन्हेगार तपासणी, गुन्हे प्रतिबंधक कारवाई करण्याकरिता पेट्रोलिंग करीत असताना दिनांक 14 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजून 15 मिनिटांचे सुमारास बाजारखिंड उरुळी देवाची येथे आलो असता पोलीस हवालदार गायकवाड ओनवे यांचे गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की उरुळी देवाची गावातील तालमीचे मागील मोकळ्या मैदानामध्ये आडबाजूस एक इसम संशयितरित्या अंगात पांढऱ्या रंगाचा हाफ पाह्याचा टी शर्ट, पायात निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट व चप्पल घातलेला, वय अंदाजे 20 ते 25 वर्षे असलेला इसम विनाकारण थांबलेला असून कोणता तरी दखलपात्र गुन्हा करण्याचे उद्देशाने वावरत आहे. त्याचेकडे अग्निशस्त्र असण्याची दाट शक्यता आहे. सदर माहितीच्या अनुषंगाने संशयित इसमास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव, पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव ओंकार तानाजी अडसूळ असे सांगितले. त्यानंतर त्याची अंगझडती घेतली असता त्याचे कमरेला एक गावठी पिस्टल व एक जिवंत राऊंड मिळून आल्याने फुरसुंगी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महेश नलवडे हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 यांचे मार्गदर्शनाखाली अनुराधा उदमले मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अमोल मोरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक फुरसुंगी पोलीस स्टेशन यांचे सूचनेप्रमाणे राजेश खांडे, पोलीस निरीक्षक गुन्हे तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक देशमुख नलवडे, पोलीस हवालदार कदम, गायकवाड, जाधव, अणवे, काळे, उबाळे, पोलीस नाईक कांबळे, पोलीस शिपाई भोसले, गुरव, गायकवाड, हराळे, चव्हाण, कुटेवाड, पोमण, सोनवणे, टिळेकर यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.